Hello everyone, let's learn daily use English sentences. मला भूक लागली आहे. जेव्हा पण तुम्हाला भूक लागली असेल तेव्हा तुम्ही बोलू शकता I am feeling hungry. I am feeling hungry. तो कामाला लागला. He started working. He started working. मला थोडं पाणी द्या. आपण जेव्हा घरात असतो किंवा आपली अगदी जवळची एखादी व्यक्ती असते तर तिला आपण सहजपणे बोलू शकतो की मला थोडं पाणी द्या, म्हणजे सांगू शकतो की मला पाणी द्या. तेव्हा आपण काय बोलायचं आहे? Please give me some water. Please give me some water. पण आपण एखाद्या पाहुण्यांच्या घरी जातो किंवा एखाद्या नवीन व्यक्तीच्या घरी जातो आणि आपल्याला पाणी हवं असेल तर आपण कसं विचारतो की मला एक ग्लास पाणी मिळेल का? तर तेव्हा कसं विचारायचं आहे? Can I have a glass of water? Can I have a glass of water? तुम्ही थकले आहात का? एखादी व्यक्ती जर तुम्हाला थकल्यासारखी दिसली आणि तुम्हाला विचारायचंय की तुम्ही थकले आहात का, तेव्हा विचारा Are you tired? Are you tired? मी शाळेला जात आहे. I am going to school. I am going to school. Suppose तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्ही बोलू शकता I am going to the office. I am going to the office. Suppose तुम्ही मार्केटला जात आहात किंवा बाजारात जात आहात तर तुम्ही काय बोलू शकता? I am going to the market. I am going to the market. एक कप चहा बनवा. सपोज तुम्हाला कोणाला तरी सांगायचंय की एक कप चहा बनवा, तेव्हा काय बोलणार आहात? Make a cup of tea. Make a cup of tea. माझी बॅग कुठे आहे? Where is my bag? Where is my bag? Suppose तुम्हाला तुमचा मोबाईल कुठे आहे विचारायचं असेल तेव्हा तुम्ही काय विचारणार आहात? Where is my mobile? Where is my mobile? जर तुम्हाला लॅपटॉप विचारायचं असेल किंवा बुक विचारायचं असेल म्हणजे पुस्तक विचारायचं असेल तर तुम्ही कसं विचारू शकता? Where is my book? Where is my laptop? अशा पद्धतीने तुम्ही हे सेंटेन्स बोलू शकता. मी तुम्हाला काही विचारू शकतो का? Can I ask you something? Can I ask you something? माझी वाट बघ. Wait for me. Wait for me. कोणाला तुम्हाला थांबायला सांगायचं असेल तेव्हा हे वापरा, Wait for me. मला माहीत नाही. I don't know. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट माहीत नसेल किंवा एखाद्या गोष्टीचं उत्तर माहीत नसेल तेव्हा बोला I don't know. I don't know. मला उशीर होतोय. सपोज तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल किंवा कुठेतरी जाण्यासाठी तुम्हाला उशीर होत असेल तर तुम्ही काय बोलू शकता? I am getting late. I am getting late. कृपया दरवाजा बंद कर. Close the door please. Close the door please. दार नीट बंद कर. Close the door properly. Close the door properly.
दार नीट बंद होत नाहीये. The door is not closing properly. The door is not closing properly. त्याला इथे बोलवा. Call him here. Call him here. अशा प्रकारे रोजच्या बोलण्यातील जी Sentences आहेत, जी वाक्य आहेत, जी आपण अगदी रोज बोलतो, ती तुम्ही इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा. हळूहळू जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करणार आहात, तेव्हाच तुम्ही अगदी इझिली बोलायला शिकणार आहात. सुरुवातीला अगदीच Sentences चुकू शकतात किंवा अडखळू शकतं, प्रोनाऊन्सिएशन चुकू शकतं, पण जेव्हा तुम्ही ही Sentences रोजच्या बोलण्यामध्ये वापरणार आहात तेव्हा मग English बोलू शकता. Thank you for watching and keep practicing.